नमस्कार. पेशंट्स आम्हाला बऱ्याचदा हा प्रश्न विचारतात की मॅडम, माझी उपाशीपोटीची शुगर वाढलेली आहे आणि जेवणानंतरची कमी आहे, तर असं उलटं कसं काय झालं? रिपोर्ट तर चुकीचा आला नसेल ना? उपाशीपोटीची शुगर ही तुमच्या लिव्हरमध्ये आणि किडनीमध्ये बनत असते, म्हणजे रात्रभर ती शुगर बनत असते. ह्या प्रोसेसला ग्लुकोनिओजेनेसिस असं म्हणतात. तर ज्या व्यक्तीच्या लिव्हरमध्ये चरबीचा साठा अतिरिक्त आहे, ज्याला आम्ही फॅटी लिव्हर असं म्हणतो, तर त्या व्यक्तीच्या शरीरात ही शुगर जास्त प्रमाणात बनणार. शिवाय जर तुम्हाला काही आजारपण असेल, तुमची रात्रीची झोप व्यवस्थित झाली नसेल, काही दुसऱ्या हॉर्मोन्समध्ये बिघाड झाले असतील, तरी सुद्धा ही प्रक्रिया होऊ शकते. उपाशी पोटीची शुगर जास्त येणं हे अपेक्षित आहे, हे काही पेशंट्समध्ये होऊ शकतं. अशा वेळेला तुम्ही स्वतःच्या डॉक्टरांशी बोलून स्वतःची गोळ्या औषधं बदलणं, वजन कमी करणं, शरीरातली चरबी, लिव्हरमधली चरबी कमी करणं, झोप वेळेवर घेणं, खाण्यापिण्याची काळजी घेणं हे तुम्ही केलं पाहिजे.